ओम नमः शिवाय. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण जाणून घेणार आहोत की आजारपणामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जप कशामुळे केला जातो. तर चला तर आपण जाणून घेऊया याविषयीची माहिती. पण तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनचा बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेल त्याविषयीची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येऊन जाईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर देवांचे देव महादेव यांना मृत्यूचे देवताही मानले जाते. यांचे एक नाव महाकाल असेही आहे. यामुळे महादेवाला स्मशान निवासी असेही म्हणतात. शिवपुराणासहित विविध ग्रंथांमध्ये महामृत्युंजय मंत्राविषयी सांगण्यात आलेले आहे. महादेवाला प्रसन्न करायचे असल्यास या मंत्राचा जप सर्वोत्तम मानण्यात आलेला आहे. एखाद्या व्यक्तीला खूप आजारी आणि जखमी असेल तर त्याच्या रक्षणासाठी या मंत्राचा संकल्प प्रभावी मानण्यात आला आहे. ग्रंथानुसार या मंत्र जपाने अकाल मृत्यू योग टाळता येऊ शकतो. हा अनेक लोकांसाठी जिज्ञासेचा एक विषय बनला आहे की या मंत्रामध्ये असे काय आहे ज्यामुळे याला एवढे प्रभावशाली मानले जाते. यामागे केवळ धर्मच नाही तर संपूर्ण स्वर सिद्धांत आहे. यालाच संगीताचेही विज्ञानही मानले जाते. महामृत्युंजय मंत्राची सुरुवात ओम अक्षरापासून होते. याचा उच्चार मोठा स्वर आणि दीर्घ श्वासोश्वासाने केला जातो. अशाच प्रकारे संपूर्ण मंत्र वाचला जातो, वारंवार उच्चारला जातो. यामुळे शरीरात उपस्थिती असलेले सूर्य आणि चंद्र नाडीमध्ये कंपन उत्पन्न होते. आपल्या शरीरातील संपत चक्राच्या जवळपास एनर्जीला संचार होतो. हा संचाराचाच मंत्र उच्चार करणाऱ्या आणि ऐकणाऱ्या व्यक्तीच्या शरीरावर होतो. नाडी आणि चक्रामध्ये ज्या ऊर्जेचा संचार होतो त्यामुळे शरीरात शक्ती येते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशाच प्रकारे मोठा स्वर आणि दीर्घ श्वासोश्वासाने या मंत्राचा उच्चार केल्यास आजारपणातून लवकर मुक्ती मिळते. रोज सकाळी स्नान केल्यानंतर रुद्राक्षाच्या माळेने या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असा आहे महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृता. महामृत्युंजय मंत्राच्या जपाने दूर होतात हे दोष. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यामुळे मांगलिक दोष किंवा नाडी दोष, कालसर्प दोष, दृष्ट रोग, वाईट स्वप्न, वैवाहिक जीवनातील विविध समस्या असतील, अपत्यबाधा असतील किंवा पुत्रप्राप्ती, अशा वेगवेगळ्या ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्यांचे दोष दूर होतात.
तसेच दीर्घ आयुष्याची इच्छा असलेल्या व्यक्तीने नियमित महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. भगवान शिव यांना मृत्यूचे देवता मानले जाते. हा मंत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. या मंत्राचा जप करणाऱ्या व्यक्तीला दीर्घ आयुष्य प्राप्त होऊ शकते. आरोग्य प्राप्तीसाठी सुद्धा हा मंत्र खूप फायदेशीर आहे. हा मंत्र आजारापासून रक्षण करतो, शरीर निरोगी राहते आणि त्वचा उजळ होते. तसेच आपल्या शरीरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या ऊर्जा बाहेर पडण्यास मदत होते. यामुळे आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता वास करते आणि भगवान शंकराच्या नामस्मरणाने आपलं शरीर पवित्र होऊन जातं. त्यासाठी या मंत्राचा नियमित जप करावा आणि या जपामुळे आपल्याला भगवान शिव असो शिवाचा शुभ आशीर्वाद लाभतो. तर आपल्याला या मंत्राचा नियमित जप करायचा आहे. जर तुमच्या मनात कुठली भीती असेल किंवा तुमचं मन अस्वस्थ असेल किंवा तुम्हाला काही अघटित अशी घटनाची भीती वाटत असेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर आहे. भविष्य पुराणात सांगण्यात आले आहे की रात्री झोपताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल तर दररोज किमान 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तुमच्या घरातील मुलांनाही महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून द्या आणि दररोज स्नान केल्यानंतर या मंत्राचा जप करण्यास सांगावा. संपत्तीमध्ये वाढ करण्यासाठी तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला अनेक दिवसांपासून आर्थिक कमतरतेचा सामना करावा लागत असेल तर श्रावण महिन्यात महामृत्युंजय मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. असे केल्याने तुम्हाला व्यवसायात फायदा होईल आणि नोकरीत तुमची रखडलेली प्रगतीही सुरू होईल. याचा जप केल्याने तुम्ही जुने कर्जही फेडू शकाल आणि थांबलेले पैसेही तुम्हाला मिळतील. शिवलिंगाजवळ बसून या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला त्वरित लाभ मिळेल. मृत्युंजय मंत्राचा जप करण्याचे नियम: जमिनीवर बसून कधीही महामृत्युंजय मंत्राचा जप खाली बसून करू नये. नेहमी आसन वापरावे. कुशन आसन वापरणे उत्तम मानले जाते. या मंत्राचा जप करण्यासाठी घरात किंवा मंदिरात एक जागा निश्चित करा आणि त्याच ठिकाणी बसून रोज मंत्राचा जप करा. नेहमी पूर्व दिशेला तोंड करून या मंत्राचा जप करा. मंत्र जपताना मन एकाग्र ठेवा. जोपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप करत आहात तोपर्यंत कांदा, लसूण, मांसाहार चुकूनही वापरू नका. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना लक्षात ठेवा की त्याचा उच्चार नीट केला पाहिजे आणि या मंत्राच्या जपाची संख्या रोज वाढवा, कमी करू नका. या मंत्राचा जप करताना नेहमी धूप आणि दीप लावा. या मंत्राचा जप करण्यासाठी नेहमी रुद्राक्ष जपमाळेचा वापर करा. तर अशा पद्धतीने आपल्याला रुद्राक्ष माळेचा वापर हा जपमाळ जप करण्यासाठी वापरायचा आहे. आणि नियमित आपल्याला स्नान झाल्यानंतर ना तुम्ही ज्या ठिकाणी देवपूजा करता त्या ठिकाणी आसन घेऊन त्या आसनावरती विराजमान होऊन आपल्याला रुद्राक्ष माळ घेऊन आपल्याला तुम्ही जितक्या जपाचा संकल्प केला आहे तितकी वेळेस महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही नियमित मृत्युंजय मंत्राचा जर जप केलात तर तुम्हाला भगवान शिवशंकरांचा शुभ आशीर्वाद हा लाभेलच, तसेच तुमच्यामध्ये सकारात्मकताही वास करेल. तर अशा पद्धतीने आपल्याला मृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब.